हॅलो काय सर, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. ना आज आहे गणेश चथुर्ती. न मिनी बघा इकडे DJ setup लावलाय मस्त. ना घरात पूजा वगैरे चालू आहे, ती दाखवतो थांबा तुम्हाला. इकडे लावले मिनी गाणी. न इकडे मम्मीचं चालू आहे लाडू. बघा, एक नंबर लाडू बनवले आहेत. किती मम्मी लाडू आहेत ते? 25, 21 असतात पण 25 बनवले आहेत. इकडे पूजा चालू आहे, दादा आणि पप्पा पूजा करतात. न गणपती बघा. आता इकडे वहिनीने काय करायला, हो लाडू एक नंबर लाडू, बारीक लाडू आणि मोठा लाडू. वहिनी लपताय, वहिनी लपताय. वहिनी बोलते मला ब्लॉग मध्ये नाही यायचं का, काय माहिती. या काय करायला घेतलं वहिनी? हा सांगा. हे लाजते वहिनी, नुसती लाजते. यो भात या जंका टाकतो.
यात परत घालते.
असं आहे का? ठीक आहे. हे लाडू बारक मम्मीने बनवले ना? हा, येस. आणि तुम्ही कुठलं बनवलेत हे मोठे? Okay okay. लाडू वगैरे एकच नंबर झाले. अजून हा मी काय बोलतोय, मग आजचा मेनू काय बनवायचा आपण?
आज
आमचा कारण की मेनू कसं भारी भारी असतं ना थोडा, आज बघायला भेटत तुम्हाला ब्लॉग मध्ये. काय बनवायचं?
बघ काहीतरी.
आता नॉनव्हेज जमत असतं नॉनव्हेज. मोबाईलनी सांगा वाट लावली असते ना आपण डायरेक्ट, कारण की नॉनव्हेजमध्ये आम्ही दोघा माहीर आहो डायरेक्ट. तुम्हाला आमची मखर दाखवतो, मखर एकच नंबर मखर आहे, पण ती आता नाही दाखवणार. पूजा वगैरे झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर दाखवेन सगळं सिनेमॅटिकमध्ये.
पाद्य समर्पयामि, आद्य समर्पयामि, आचमनीय समर्पयामि.
गाईज, आता पूजा वगैरे झाली यांची. आता मी घेतली इथं ढोलकी, मी वाजवतो ढोलकी. ना आता आरती चालू आहे. सौम्या बघ, सौम्या काय म्हणायचं आहे तुला? लाईक शेअर सबस्क्राईब करायला सांग त्यांना, सांग. लास्ट बोल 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 परत.
Share subscribe.
आता आरती वगैरे झाली सगळी न वहिनीने आणलं इकडे 21 मोदक बारके बारके, एकच नंबर. न ही आमची मखर बघा, हे मोदक आहे ना, हे मम्मीने बनवल्यात, एक नंबर बनवल्यात. आई तुम्ही कंचं मोठं बनवल्यात ना?
मोठं चवीचं.
चवीचं, येस. आणि हे कसले आहे मग? हे साखरेचं आहे का?
ते 21 बनवायला लागतात.
हा, पण तुम्ही 25 बनवलं ते मागाशी. हा, मागाशी दाखवला मी. हे बघा सगळा ही मखार बघा आमची. हा, हे बघा, ह्यो एक घालतोय तो आता चालू करून दाखवतो. हे बघा, ओके मध्ये सगळा.
मोदक बनवल्या जाणार चवीचं हे.
निवद पण आलेला आहे फायनली. आता मस्त देवाला निवद दिला. आता मस्त मी पण जेवून घेतो, एक नंबर. गाईज, आता घेतला जेवायला. सगळी सगळी जण बसली जेवायला न मला बारीक पोरांच्या टाकलाय डायरेक्ट. हे बघा, बारीक पोरांच्या मध्ये बसलाय म्हणा नाही, सगळी इकडे बसले. गाईज, आता जेवलो वगैरे ना, मी इथे झोपलेलो. मला भैयू आलाय. भैयू बोलते चल जाऊ बोलते मित्रांच्या इथं. 1.5 दिवसाचा गणपती आहे ना, ते सगळं आम्ही कव्हर करतो आज.
आता निघू प्रथम म्हणजे इथनं येऊ, मग गावात जाऊ, गावातले शेडगे शेडगे सगळ्यांचं घेऊ.
ओके, आता चाललो आम्ही ऑफ रोडिंग करत आहे. बघा, ए आईच्या गावात कोसळले असतो, बेकार बेकार कोसळले असतो हो. आता हो, पार चिखला इकलातून येतोय. आता देवरात बघू येतोय का नाही.
यो
काहीतरी झाला, आवाज आला नाही. इथं पेट्रोल टाकायला आणि चिकून डायरेक्ट टाकी फुल गेले. हे बघा.
भाई, गणपती टेन्शन नको ना.
काय म्हणतो?
मग 8 दिवस टेन्शन नको आता.
हे बघा, डायरेक्ट फुल. आता किती होते ते दाखवतो तुम्हाला. 500 500 झाला टाकी फुल.
नाही, पहिले टाकीन होता, अर्धी टाकी होती.
हे बघा, असं आहे का?
म्हणून म्हणून ॲव्हरेज 50 किलोमीटर होती.
अर्धी टाकी होती आणि तू काय बोलते? रिझर्व ॲव्हरेज पण आहे.
रिझर्व.
हा, आता आम्ही आलो प्रथम यांच्या इथं. ही डेकोरेशन बघा, सगळे कापूसच कापूस आहे नुसता.
डेकोरेशन बघ.
काही आता दैवलीशी निघलो आम्ही, चाललो पनवेलला मोठ्या गणपती बघायला. बघू आता ते. हा, येस, बघ, ब्लॉक करते का? येस. आता पनवेलला जाऊ, दाखवतो मोठा गणपती. काहीच आता आल्यावर रायगड मार्केटला गणपती आहे तशी. चिकून आणलं आम्हाला इथं, कारण की चिकूनचं दुकान आहे ना इथं म्हणून. आता बघू, एंटर होता आतमध्ये. इथे बघा, आतमध्ये बघा कसला भारी डेकोरेशन आहे, एकच नंबर. हा गणपती. काहीच आता इथं घेतलं दर्शन ना भाई. आता कुठे जायचं आपल्याला?
आता चिंतामणी पनवेलचा.
पनवेलचा चिंतामणी आणि तक्क्या हो ना?
तक्क्यावर सीमा तो समोरचा चिकू, तो चिंतामणी तोच ना, ब्लॅक डेकोरेशन होता हो मागे इथं मार्केटला, तिथे जाऊ.
दुसरा आहे कुठला तरी बघू, जाऊ तिथं, दाखवू तुम्हाला.
धरे चालू आता.
आता आलो तक्क्यावर, एकविरा युवक मित्र मंडळ. आणि आतमध्ये मखार आहे ना, मखार एक नंबर मखार आहे गणपती बागाचे.
रामायण.
कारण की आम्ही काल मखार बघून गेलतोय आपण. गणपती बागाचे कसं आहे कसं नाही बघा आता. हे आता आतमध्ये आलो ना, मखार बघा, मखार एक नंबर आहे, डेकोरेशन खतरनाक हे बघा. आणि दोघं इकडं हार घालतात गणपतीला. कंप्लीट आम्हाला इथं आलो आणि कंप्लीट या दोघांना सांगितलं हार घाला म्हणून. आता गेले ते हार घालायला. आणि मला इथला डेकोरेशन लय आवडला, लय एक नंबर. काही बघला ना, यावेळी रॉयल एंट्री भेटली. <clears throat> माग उंबरगेटच्या राजाला इथं पण भेट होती, पण आम्हाला टाइम हा जाणार आहे.
जाणार आहे, जाणार आहे, जाणार आहे 100%.
तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील 100%. काहीच पनवेलला चिंतामणी कॅन्सल केला, कारण की त्याला फोन आला होता चिकोला, घरी ये लवकर म्हणून. मग घरी लवकर आलो. आता सगळं गावातलं क्लिअर करतो गणपती. युगांचे इथं माखार बघा, एकच नंबर आहे.
आम्हाला पण घे शूटिंग मध्ये.
नानी नको म्हणतोय. कुकर मध्ये का आणले या तुम्ही? हा, रात्रीचीच होय का? टाकीन मी. हा, तुम्हाला पैशांची सोय केली तर आम्ही काय करू? हे बघ पाकी किट घेऊन भाकरी वगैरे चालू आहे. नानी, अखे पब्लिकला आपल्या भाकरी का काय?
हो.
अरे पण भाजी कसली?
भेंड्याची.
भेंड्याची नको, बिड्डा ना, बिड्डा भारी आहे ना.
बिरडा पण आहे.
तुम्ही या काय घातले बाई? हा.
या याला बोलता मेन्स प्लाझो.
काय काय?
Men's palazzo, men's palazzo.
अरे बाईला प्लाझो वाटतंय तो. गाईज, आता आम्ही आलो फोटो काढायला. यो क्रिश, हितेश चालू आहे प्रोसेस, जीत आणि इकडं विन्या. यश संजय, मी भैयू अँड शिंदे.
स्टार्टिंग पासून.
बघू यश संजय कशी माकार आहे. खरं बघा, आपण गेलतो ना मागच्या ब्लॉग मध्ये मुंबईला, ती सगळी ह्यो सगळा कपडा आणि यो 20 मीटर आणलेला. यश, 20 मीटर प्रॉपर पुरला का?
आज आणली का? आहे अजून असं असं जरा.
हा, तर किती असेल?
काय माहिती आता किती आहे, जाऊ दे.
हा, नाही रे, आपला डाऊट क्लिअर व्हायला पाहिजे.
आपण
हे होता ना मागाशी म्हणून. हे बघा, एक नंबर माकार वाटतंय.
तो पण पापला.
The Shinde. इथनं यश संजय इथनं निघलो, पाय वगैरे पडून. यशला उचलला आणि चाललो बोरल्याला. सार्थ संजय, सार्थ संजय इथं आलो. हे बघा सार्थ संजय मखार ओके मध्ये. सार्थ काय आहे प्रसाद?
प्रसाद ह्यो आहे खास तुमच्यासाठी आणलेला आहे.
ओके, म्हणू का तुम्ही कालावाला. जेवायला काय? जेवायला काय?
जेवायला पुलाव भात आहे, अजून बिड्डा आहे, वांगा आहे.
अजून? हा, हे बघ मोदक इथं काय सगळं काय काय बोलतो.
बिड्डा आहे, वांगा आहे, पुलाव भात आहे.
हा,
अजून काय पाहिजे तुला?
अजून काय नको.
बिर्याणी.
ओके, चालेल. विशाल ठाकूरच्या इथे नाही. हे बघा, हे भैयू काय बोलते? भैयू काय
भैया बोलतो मी 21 मोदक खाईन, पण आज त्याला ठेवलं 21 मोदक, तर बोलतो नाही खाणार, बोलतो माझं पोट
काय पण बस.
अरे भैयू 21 नाही 44 पण खाईल.
भरलं.
हा?
इंडिया 42 खाल्ले त्याने, आहे रेकॉर्ड अजून गावात.
भैयू काय खरं आहे का या?
मला नाही माहिती.
हा, तू सांग रे, खरं आहे का? हा, विश्व रेकॉर्ड.
अरे तुम्ही गप रे, तिकडे घे बाबा.
बबल्यांच्या इथं मखार बघा बबल्यांची एक नंबर आहे. नुसता कापूस टिंगली उरली का काम 25 होईल. न इकडे जवाला बसत्यान क्रिश आणि यो आर्यन हे पात्रावले घेतले तो बाकीची पब्लिक येते. आणि विन्या जेवाला.
अरे अरे उदास आहे जरा.
हा?
आणि अरे उदास आहे बरं.
अरे हो आर्यन, का उदास आहे तू?
काय काय बोलतच नाही आणि यांचा नक्कीच ब्रेकअप झाला आज.
हा, ब्रेकअप झाला. बबले जेवायला काय?
जेवायला ये खिचडी भात.
खिचडी भात नाहीस. अरे फोडणीचा तरी बनवतो, दाबून जेवले असतो.
पुलाव आहे पुलाव.
पुलाव आहे ना, ओके, मग टेन्शन नाही.
मग टेन्शन नाही सर.
क्रिशा किती खाणार मग?
पुलाव भात आवडत आपल्या मला.
असं आहे का? आर्यन तू सॅड बॉय,
आता मला काय
जास्त पोरण एक एक घास जास्त खाणार नाही.
कारण तू सॅड आहेस ना. हे बघ आलाय बघ, घंटी वाजले, घंटी
असं आहे.
वाजली घंटी.
वाजले. हे बघ आता मोबाईल काढायला बघ.
खुश आहे.
माहीतच झाला बघ.
स्माईल स्माईल बघा.
हे बघ.
आता युगांचे इथे हो गाणी वगैरे बॉलचं स्टार्ट करू. ढोलकीला पीठ लावलाय ना, बाहेर भजन मंडळी आलेली आहे, हे बघा.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी. तिथे कोकणची वस्ती भारी, कोळी वस्ती सागरगिरी, कोळी वस्ती सागरगिरी, कोळी वस्ती सागरगिरी. गणपती त्यांचे आराध्य दैवत, गणपती त्यांचे आराध्य दैवत, गरीब असो वा धनवान. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
I am happy दिली तू पपी. I am happy दिली तू पपी. तू गणेशा जादूची डब्बी. दिली तू पप्पी, तू गणेशा जादूची डब्बी. नको ते सोनं, नको ते चांदी, नको हजाराची पप्पी. गणराया मला अपराध द्यावी माफी. गणराया माझा अपराध द्यावी माफी. गणराया माझा अपराध द्यावी माफी. गणराया माझा अपराध द्यावी माफी. लालुल्या डोंगरावर आई घरू गाई तुझा लालुल्या डोंगरावर आई घरू गाई तुझा उगवत्या सूर्यासमोर.
काय बरेच आहे. चटणी आले इकडून आले पॅटीस. आता आम्हाला थोडा ब्रेक घेतलाय.
त्या स्टेशनवर गाडी येते, लेडीज गाडी. तर ती दोन पोरं कशी बोलतात, इली इली दुधाची गाडी इली, दुधाची गाडी इली. तर त्या एका लेडीजने ऐकला, तर एक लेडीज बोलायला लागली, हा इली इली ही दुधाची गाडी इली ना, मागना केल्याची गाडी येतं, केल्याची गाडी, तुम्ही तिथं बसून या. ठाणा, रायगड, रत्नागिरी, पुणे, सिंधुदुर्ग, पुणे सिंधुदुर्ग नगरी, पुणे सिंधुदुर्ग नगरी. इथे कोकणची वस्ती भारी, जुनी वस्ती सागरगिरी, जुनी वस्ती सागरगिरी, जुनी वस्ती सागरगिरी. गणपती त्यांचे आराध्य दैवत, गणपती त्यांचे आराध्य दैवत, गरीब असो वा धनवान, गरीब असो का धनवान, गरीब असो या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा.
बाई, फुल मोठा डाव झाले हो विजाचा आणि युगांचा, लय मोठा डाव झाले.
80.
तुझा 80 झालं, मग आता मला 90 झालं. 10, 10.
हे बघ, नुसतं 80 100, 80 100.
90 झालं तुझं, 90 झालं माझं 100.
चल.
कलर नव्याची.
कसली? अरे अरे अरे, मी बादशाह झुलते बघ.
या.
आम्हाला एक केव्हा असेल, मी एवढं चाले मारले मी.
हे बघ बाई.
एवढं काय रात झाला आपल्याला. ड्रेस सुटला एक.
विजय भाई.
काय सुटला?
ड्रेस सुटला.
टी शर्ट सुट.
गाईज, आता वाजल्या किती रे वाजल्या दिसत पण नाही. किती वाजलं सांगशील तर?
आता वाजले 5:30 न आत्ताशी झोपतो आम्ही सगळी पोरं. आता 6:30 वाजता गेली.
5:30 नाही, 5:45.
काय
5:45.
5:45 वाजल्यान सगळी पोरं गेली. आता डायरेक्ट भेटतो उद्या सकाळी.
हे मसाज करायचे सांग, 30 रुपये मसाज.
काय नाही नको. काय झाला?
अरे कुत्रे कोणतरी खाल्ली का नेली काय समजा ना.
नरकांडी लागेल का?
ना काय विकांडी नको बाबा, दे समोर. तो मोदक खात.
कुठे
हा बाबा बाबा,
आईला कुणी आणलाय यो?
आणलाय बऱ्याच लांबून.
कुठं आलाय?
काकड आरतीच वाटत ते. नाही पण इकडे.
Good morning. Good morning कुठे करते मी? Good afternoon. आता वाजले 2 कंप्लीट. आता मी उठले 2 वाजता, आंघोळ वगैरे धुली. कॅडबऱ्या खाताय ना समोर गणपती. आता बघू जाऊ 2-3 गणपती करू राहिले ते आणि मग डायरेक्ट विसर्जनाचा सीन दाखवू. हात बघा, हात यो बोर्ड बघा कसा सुजलाय, बेकार अख्खा हात सुजलाय. काढले अवेंजर न चाललो आलो संजय इथे, कारण की त्यांच्या इथे गेलो नव्हतो म्हणून आता चाललो सगळ्या दुपारचे भैया आणि मी चालले. बाकी पोरा गेलती का रे?
काय माहित नाही.
चालेल ठीक आहे, बघू आम्ही जातो. बाकीची नाही जर गेली तरी आम्हाला काय फरक पडतोय. आलो आलप संजय इथं ना. आलपने मखार एक नंबर बनवले. आलप तुम्हीच बनवली का मखार? हा, किती दिवस लागले?
3 हप्ते गेले.
हा 3 हप्ता
3 हप्ते.
मकारच बांधतात का घर बांधतात?
ना. आपण मागच्या ब्लॉगमध्ये यशनी पण आपण मुंबईशी आणलेलं, हे पण मुंबईशीच आणलंय सगळं सामान. ही फुलं वगैरे कुठून आणली रे?
काय फुलावाली आहे ती.
हा का,
हा, आणि अर्धी आणली पनवेलची.
ओके ओके. साऊंड सिस्टीम वगैरे सगळी लावून ठेवले दणक्यात. काल डाव बसलेला का आपले सुजल यांच्या इथं? हे बघा पाय वगैरे पडलो, नाश्ता बिस्ता सगळा घालला.
नाही, दुसरा
ए सुजल, पॅन्ट कितीला घेतली म्हणे? पॅन्ट कितीला घेतली?
850.
850. ही बघ 200 रुपये लेहंगा.
लेंगा.
डाव बसलाय मोठा, हे बघा.
8 8 8.
गाईज आता मी आले वालावण ह्या डिक्या एका सगळे गाड्यांच्या उघडे आहे न. आता चालले तिकडं, कारण की मला झालं लेट. मी पनवेलला गेलतो कामानिमित्ताने माझ्या पर्सनल, म्हणून आता चालले ना. आता आरती चालले बघा. हे ब्लॉगर आमच्या गावातला बघू शकता, तुषार मार्कर मार्कर मार्कर, मी मार्कर बोलतो याला. इकडे आता गणपती काढलं विसर्जनाला. हे बघा सरळ करू दिला मला ब्लॉगला लागेल.
मोरया मोरया.
इकडे बघा. आशू आशू आशू. चांगला घे, पुढची ना घे.
आता जस्ट विसर्जन केलं सगळं गणपती न आता निघतो घरी आहे. बघा सगळी निघली, बाकीची पब्लिक आहे अजून मागं. आम्ही निघतो.
संध्याकाळी भेटू जुगार खेळायला.
हा बेदम बेदम मारामारी घेतली इथं ना बेदम. हे बघा फुल आरबीर आलं इकडे डाव बसलाय.